नमो नमः.
नंदुरबार श्रॉफ हायस्कूल विद्यालयाने 2100 विद्यार्थ्यांना मानवी साखळी करत अथर्वशीर्ष पठण केलं. विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानासोबतच बौद्धिक ज्ञान देखील मिळायला हवं, यासाठी अथर्वशीर्ष पठण केलं. नंदुरबार शहरात सगळीकडे गणेश उत्सवाचं वातावरण पाहायला मिळून येत आहे. गणेश उत्सवानिमित्ताने नंदुरबार श्रॉफ विद्यालयाच्या वतीने 2100 विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन गणपती अथर्वशीर्षाचं पठण केलं. शैक्षणिक ज्ञानासोबतच बौद्धिक ज्ञान मिळावं यासाठी स्कूलच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून भक्तीचे कमल ही कलात्मक बैठक रचना साकारत गणरायाला वंदन केलंय. गणपतये नमः आणि मोरया मोरयाच्या जयघोषाने परिसरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.